माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, ते दुकानं वगैरे तिथं काही खरेदी वगैरे करू शकता तुम्ही. इकडं सगळं देवाचं सामान वगैरे भेटतं तिथं. दुकान आहे देवाचं सामान वगैरे. इकडल्या बाजूला दिवस बघू शकता ना, तिथं गरिबांना नाही का हे वाटू राहिले तिथं पाठीमागच्या बाजूला, तिथं नाही का गरिबांना हे फुकाट साखर वगैरे देऊ राहिले प्रत्येक परिवाराला. पण गरीब इतका बारा वाड्याचा आहे ना, एकदा नेलं ना परत डबल येतोय. अरे एकदा नेलं मग तुम्ही परत कशाला आता झक मारायला? गरीबाला जेवढं देऊ तेवढं कमी, गरीबाला थोडं फारच दिलं पाहिजे. ते बापा मी मी परत एवढं होतो तिथं उभा, त्यांचे व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड नाही केले. पण गरीब असं आहे, एकदा नेतो परत दुसऱ्यांदा येतो, परत पोराला पाठवतो, बायकोला पाठवतो, तेवढं कमी. खोटं बोलत नाही, देवाच्या मंदिरासमोर आहे. पण गरीब एकदा नेलं का दुसऱ्यांदा येणार, तिसऱ्यांदा येणार, चौथ्यांदा येणार, जेवढं ऑर्डर तेवढं कमीच आहे. ते गरीब पोर त्या गाडी मागं आता बरं लांब लांबच तर पळत येईन, तितकं लांब पळत येणच नसते. तर आत्ता भेळ खात.